भगवान शिवाचे चमत्कारी उपाय. सोमवारी शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीला जीवनातील नोकरी व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होतात. हा उपाय केल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग खुले होतात. उपाय 2. जर एखाद्या व्यक्तीला खूप कष्ट करूनही पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळत नसेल तर त्याने सोमवारी विधीपूर्वक भगवान शंकराची पूजा करावी. सोमवारी रात्री शिवलिंगासमोर तुपाचा दिवा लावा. हा उपाय 41 सोमवार नियमित करावा व याने नक्की फळ मिळेल. भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख समृद्धीचे वरदान मिळते. जर तुम्हालाही तुमच्या घरात सुख समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची पूजा करा. काळापर्यंत कोणतेही काम करण्यात अडथळा येत असेल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करावी. शिवलिंगावर पूजेत बेलपत्र, दूध आणि पाण्याने अभिषेक करावा. याने सद्भाग्य वृद्धी होते व काम अडत नाही, योग्य ते मार्ग सापडतो. महादेवाला पांढरे वस्त्र दान करा. सोमवारी दान केल्याने भगवान भोलेनाथ खूप प्रसन्न होतात. असे मानले जाते की या दिवशी दूध, साखर, पांढरे वस्त्र आणि दही गरजू व्यक्तीला दान करावे. या उपायाने भोलेनाथ आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. धतुरा आणि दूध अर्पण केल्याने सोमवारी महादेवाला दूध अर्पण केल्याने दुधाचा अभिषेक करून महादेव खूप प्रसन्न होतात. महादेवाला धतुरा खूप आवडतो, त्यामुळे नक्कीच धतुरा अर्पण करा. शंकराला बेलपत्र अर्पण करा. भगवान शंकराला बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बेलपत्र, गंगेचे पाणी, चंदन, अक्षता सोमवारी भोलेनाथाला अर्पण करावे. असे केल्याने महादेव प्रसन्न होतात व इच्छित वर प्राप्ती होते. शिवाला तूप, साखर आणि पिठाचा नैवेद्य अर्पण करा. घरात सुख समृद्धी हवी असल्यास शंकराला तूप, साखर आणि गव्हाच्या पिठाने बनलेली कोणतीही वस्तू नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि त्यानंतर त्याची आरती करा. या उपायाने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. सोमवारी शिवरक्षा स्तोत्राचा जाप करा. अत्यंत मेहनत करूनही मनासारखं फळ मिळत नसेल तर भगवान शिवाच्या शिवरक्षा स्तोत्राचा जाप करा. या उपायाने तुम्हाला फायदा होईल, त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत बनाल. रात्रीच्या 9:15 महादेवाच्या पिंडीतील घरातील पिंडीचा अभिषेक करावा. आवळ्याच्या पानाने महादेवाचा अभिषेक करावा. जी व्यक्ती खूप आजारी आहे, बऱ्याच दिवसापासून
अंथरुणाला खिळलेली आहे, ती निरोगी होण्यास सुरुवात होते व हळूहळू पूर्णतः नीट होतो.
आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत नसेल तर तुम्ही खूप मेहनत करता तरीही लक्ष्मी येत नसेल तर बेलाच्या फळाचे गर काढून त्याला वाळत घालून नंतर त्याला जाळून भस्म तयार करावा. त्या भस्माला चांगलं बारीक करून गाळून घ्यावे व तो भगवान शंकराला लावावा. याने लवकर लक्ष्मी प्राप्ती होते. एखाद्या व्यक्तीचं काम होत नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत आहे तरीही काम होत नाही, तर महादेवाचा उलटा जप करावा. नमः शिवाय ओम असा हा उलटा जप रोज करावा. काही दिवसात तुमचे काम होऊन जाईल. एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम असे भोले बाबाचे नाव घेऊन सुरुवात करावी. आपले काम नक्कीच पूर्ण होईल. तर असे हे शंकराचे उपाय भोले बाबाला प्रसन्न करून घेण्यासाठी निश्चितच महत्त्वाचे मानले जातात.